या शेतात कशासाठी आलो आहे तर तुम्हाला म नंतर मी सांगते. सर्वप्रथम आपलं सर्वांचं मनापासून स्वागत, लहान मोठ्यांचं आणि चिमुकल्यांचं सुद्धा. तर बघा, आता करायची आहे शेतात हरभऱ्याची पेरणी. तर कशा पद्धतीने पेरणी करायची, कसं बी आणि खत कोणतं आहे, तर हे पूर्ण माहिती तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगते. आणि आता हरभऱ्यासाठी पोषक असं वातावरणसुद्धा निर्माण झालं आहे. जी थंडी हरभरा आणि गव्हासाठी पाहिजेत, तर अगदी तेच वातावरण दोन तीन दिवसापासून सुरू झालं आणि चांगली लगातार अशी वळणीसुद्धा शेतात झाली. म्हणून आजच करायची आहे पेरणीला सुरुवात. तर आज हरभऱ्यापासून आपण पेरणीला सुरुवात कोणतं वापरलं तर बघा, जे जॉकी हरभऱ्याचं बी आहे लाल आणि महामंडळाचंच आहे हे बी, तरी एकरी चाळीस किलोप्रमाणे आम्ही पेरत आहे आणि दरवर्षीसुद्धा चाळीसच किलो बी पेरतो हरभऱ्याचा.
आणि बी कोणतं
आणि जे डॉलर विराट असतं तर ते जास्त प्रमाणात पेरावं लागतं, परंतु हे जॉकी हरभरा आहे लाल, तर म्हणून चाळीस किलो एकरीप्रमाणे पेरणं सुरू आहे. आणि खत जे आहे ते
तर खत जे आहे वीस झिरो झिरो तेरा आणि ग्रॅनियर हे मिक्स करून एक बॅगप्रमाणे एकरी आम्ही पाडत असतो. तर अशा पद्धतीने.
खत आम्ही मिक्स करून पेरतो. तर अशा पद्धतीने बियाचं प्रमाण एकरी टाकणं सुरू आहे. आणि आता काही पाणी वगैरे दिलं नाही, शेतात चांगल्या प्रकारे ओल असल्यामुळे याच ओलावर पेरणी सुरू आहे. परंतु जर दाणा निघायला अडचण येत असेल तर नक्कीच या ठिकाणी स्प्रिंकलरचा फवारा दे देणार आहे. अशा पद्धतीने सुरू आहे हरभरा पेरणं. आणि ज्याप्रमाणे आपली सोयाबीनचं पेरणी असते त्याचप्रमाणे पेरणं सुरू आहे. तर अशा पद्धतीने हरभऱ्याची खूप असं वातावरण पोषक निर्माण झाल्यामुळे सुरू केलं आहे हरभऱ्याची पेरणी.
तर हे बघा मंडळी, पेरणी करायची म्हटल्यानंतर ग्रॅनियर आणि वीस झिरो झिरो तेरा हे खत अगोदर असं मिक्स करून घेतलं. त्याच्यातील जे गोळे होते ते पण फोडून घेतले. खूप अशी काळजी पेरायची घ्यावं लागते, कारण की आपलं जे पीक असतं, माल असतं. तर दोन बॅगी खताच्या आणि दोन बॅगी बियाच्या, तर असं एकदा पेटी भरून टाकली तर म्हटलं लय वेळेस काही टाकायचं काम पडत नाही. तर अशा पद्धतीने खूप काळजी इकडे पेरण्याची घ्यावं लागते, कारण कसं असतं की आता जर आपलं बी व्यवस्थित निघालं तर नंतरसुद्धा आपल्याला अडचण येत नाही. आणि जर बी जर चांगलं निघालं नाही किंवा खत व्यवस्थित पडलं नाही तर शेवटपर्यंत पण आपला माल हा चांगला जमत नसतो. म्हणून खूप काळजी इकडे शेतकऱ्याला अशी घ्यावं लागते. आणि हेच आमचं आज सुरू होतं. तर मग भरपूरच भरपूरच वेळेस काय होतं की नळ्या जर पेरल्या तर चांगल्या प्रकारे या ठिकाणी खतसुद्धा पडत नाही आणि बी पण पडत नाही, तर आपल्याला डबल डबल टाकायच्या कसं की उस्त्या होत असतात, म्हणून आताच आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. म्हणून हे पूर्ण जे खडे होते ते असे पूर्ण व्यवस्थित प्रकारे फोडून घेतले आणि म्हटलं ज्या आपल्याला खत जशा प्रमाणात आपल्याला टाकायचं आहे त्याच प्रमाणात खतसुद्धा पडलं पाहिजे. तर हीच काळजी या ठिकाणी शेतकऱ्याला घ्यावं लागते आणि प्रत्येक शेतकरी हा घेतच असतो. तर अशा पद्धतीने आम्ही खत आणि बियाचं प्रमाण हे ठेवलं आहे आणि तशाच प्रमाणात
हे बघा मंडळी, पहिले बुरशीनाशकची फवारणीसुद्धा केली, परंतु हे ज्या आता बी आपल्याला पेरायचं आहे हरभऱ्याचं, तर आत्तासुद्धा बिरशी बुरशी शेतात हरभऱ्याला लागू नाही आणि उबळ थांबण्यासाठी सुद्धा आम्ही काही पावडर या ठिकाणी टाकली आणि पूर्ण व्यवस्थित अशी मिसळूनसुद्धा गेली दिली आहे, कारण हरभऱ्याला जास्त प्रमाणात बुरशी लागत असते. तर ही काळजी आत्ताच पेरायच्या वेळेस घेणं सुरू आहे, कारण नंतर किती जर आपण फवारणी जर केली तरी परंतु शेतातील बुरशी ही संपत नाही, म्हणून आताच घ्यायची आहे ही काळजी. आणि अशा पद्धतीने पेरला आम्ही हरभरा.
तर खरोखर मंडळी, महामंडळाचे हे जॉकी जे हरभरा आहे तर एकरी आम्हाला आठ पोते स मागच्या वर्षी याची झडती उतरली आहे. यावर्षी काय उतरते ते माहीत नाही, पण नक्की आठ पोतेप्रमाणे जॉकी हरभरा हे आम्हाला मागच्या वर्षी झालं होतं.
तर जवळजवळ एक महिना आता हरभरा हे लेट झाला आहे, परंतु आता पोषक वातावरण असं तयार झाल्यामुळे हरभरा पेरण्यास काही हरकत नाही. परंतु पहिले जर हरभरा जर पेरला असता तर नक्कीच हरभरा जळाला असता, कारण इतका पाणी हरभऱ्याला लागत नाही आणि वरचा पाणी पडल्यानंतर खूप हरभऱ्याला असे नुकसान होत असते. म्हणून एक चांगलं सुद्धा झालं, थोडं लेट झालं तर चालतं, परंतु थंडी सुटल्यानंतर आपलं हरभरा हे चांगलं व्यवस्थित प्रकारे जमणार आहे. परंतु आता हे पेरायच्या वेळेस काय झालं होतं तर काही दाणे हे वरतीच पडत होते आणि काही ठिकाणी ट्रॅक्टरसुद्धा चांगल्या प्रकारे लागत नव्हतं, म्हणून बहुतेक आता इकडे स्प्रिंकलरचा सुद्धा फवारा मारावा लागणार आहे आणि ही काळजी आत्ताच घ्यायची. तर बघा आता म्हटलं पेरणी झाल्यानंतर आजच असे पाईप वगैरे लावून द्या आणि स्प्रिंकलरचे जास्त नाही, परंतु दोन दोन तास जरी पाणी दिलं तरी भरपूर होतं आणि तितक्या ओलावर नक्कीच जे कोरड्यात आपला हरभरा पडेल आहे, काही वरती सुद्धा दाणे आहेत तर ते व्यवस्थित प्रकारे निघून येईल आणि ही काळजीसुद्धा शेतकऱ्याला घ्यावं लागते. तर अशा पद्धतीने आमची सुरू होती इकडे हरभरा पेरण्याची आज घाई गडबड. आणि कसं की आज माणूससुद्धा सापडला नाही, त्यामुळे खूप अशी बेजारी झाली आणि थकलेसुद्धा, कारण दिवसभर बी खत वगैरे टाकू लागणं. आणि नंतर कसं की आता पा पाईपसुद्धा मागेच लावून द्यायचे आहे, स्प्रिंकलरचे फवारेसुद्धा मागेच द्यायचे, कारण उद्या लाईन असल्यामुळे आजच पाईप पण इकडे पांगून द्यायचे होते.
हम्म.
तर तीच तयारी आता मला करायची आहे, कारण थोडंफार आता बी वगैरे ट्रॅक्टरमध्ये टाकून दिलं आणि इकडे लावायचे आहे आता पाईप.
चालतं, जाऊ दे. म्हणजे टेन्शन
आता ते खूप मला पाईप वगैरे लावायला मदत करत असतात, परंतु ते आता इकडे ट्रॅक्टरवर पेरत होते, म्हणून जेवढे होईल तेवढे म्हटलं आता पाईप लावून द्या. आणि खूप अशी बेजारी झाली आणि थकलेसुद्धा आज. तर हाच व्हिडिओ आज टाकला होता, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ज्याने व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिले त्यांचे अगदी मनापासून स्वागत आणि धन्यवादसुद्धा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा जा, शेतातले व्हिडिओ नक्की पहा जा. आणि तुम्ही जर व्हिडिओ पाहिल्यानंतर इकडे खूप उत्सुकता व्हिडिओ टाकण्यास येत असते, नाहीतर दिवसभर दमून व्हिडिओ टाकायचा म्हटल्यावर खूप. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.